हॅलो, नमस्कार. आज आपण पनीर मखाना प्लस काजू ही करी बघणार आहोत. ही रेसिपी मी सुद्धा इंटरनेटवरच पाहिलेली होती आणि ती मी आधी एकदा ट्राय केली आणि ती खूपच टेस्टी बनली. तर आज मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, त्यासाठी मी इथं एक चम्मच असं लाल मिर्च पावडर घेतलेलं आहे, हाफ चम्मच धना पावडर घेतलेला आहे आणि थोडी हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपण या कोरड्या मसाल्यांमध्ये पाणी घालून तिची एक पेस्ट तयार करून ठेवणार आहोत. याप्रमाणे मसाला घातल्यावर आपला मसाला एकतर तेलात जळत पण नाही आणि तो व्यवस्थितशीर फुलून जातो, तर आपली भाजीला एक छान अशी चव येते. त्यानंतर बघा, एका मिक्सरच्या भांड्यात आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर बघा, मी एका कढईमध्ये एक पडी असं तेल घेतलेलं आहे आणि एक चम्मच असं तूप घेतलेलं आहे. नंतर बघा, आपण त्याच्यामध्ये मखाना आणि काजू हे फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, ह्याप्रमाणे थोडा गॅसची आच कमी राहू द्यायची आणि फ्राय करायचा. फुल गॅसवरती जर फ्राय केलं तर आपले मखाने आणि काजू जळू शकता. त्यासाठी गॅसची आच एकदम मध्यम राहू द्यायची. बघा, आपले काजू आणि मखाने फ्राय झालेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये पनीर फ्राय करून घ्यायचे. तर बघा, आपले पनीरसुद्धा फ्राय झालेले आहेत. आता याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर बघा, त्याच कढईमध्ये मी एक पळी असे तेल घालत आहे. नंतर त्यामध्ये बघा, एक विलायची आणि एक दालचिनीचे तुकडे घालत आहे. आणि अर्धी चम्मच असं जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित फुललं की नंतर त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घालायचा आणि कांद्याला छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. बघा, आपला कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीचे जे पेस्ट केलं होतं ते घालायचं. नंतर बघा, मी एक टमाटर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे, त्याची प्युरी घालत आहे आणि टमाटरला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा.
बघा, आपली टमाटर प्युरीला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तुम्ही यांना ज्या वेळेस आपण पनीरला फ्राय केलं तेव्हा सुद्धा फ्राय करू शकता. बघा, जी आपण मसाल्यांची पेस्ट तयार केली होती ती घालायची आणि याला सुद्धा तेल सुटेपर्यंत फ्राय करत राहायचं. तर बघा, आपला मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जे आपण मखाने आणि काजू फ्राय करून ठेवलेले होते ते घालायचे. तर बघा, आपले मखाने आणि काजूसुद्धा व्यवस्थितशीर मसाल्यामध्ये फ्राय झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण गरम पाणी घालत आहोत. गरम पाणीच घालायचं, जे करून आपली भाजीची चवसुद्धा मेंटेन राहते. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला, पण पाणी थोडं कमी घातलं तर चांगलं, कारण की ही ग्रेव्ही घट्टच छान लागते. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर एकदम शेवटी असं आपण त्यात पनीर घालायचं. पनीर घातल्यानंतर अलगद हाताने तिला मिक्स करायचं. आता त्यात थोडासा किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी घालायची आणि सर्वात शेवटी आपली घराची फ्रेश क्रीम जी असते ती घालायची. आणि क्रीम घातल्यानंतर भाजीला जास्ती वेळ गॅसवरती राहू द्यायची नाही. आणि बघा, क्रीम घातली की नंतर आपली भाजीची चवसुद्धा वाढते आणि रंग एकदम रेस्टॉरंट स्टाईल भाजीसारखा होतो. तर बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही खूपच टेस्टी होते, तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे ही भाजी करून बघा. तर बघा, तयार आहे आपली काजू पनीर मखाना मटर मिक्स ग्रेव्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करायला आणि माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.